सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात maitri for technic YouTube channel. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक आहेत त्यांना सातवा वेतन आयोग मंजूर करण्याचा, लागू करण्याचा हा GR आहे. ॲक्च्युली हा GR 22 फेब्रुवारीचा आहे, परंतु मलाच व्हिडिओ बनवायला थोडासा वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हा जो GR आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अशा प्रकारचे अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ठीक आहे, तर पाहूया नेमकं GRमध्ये काय आहे ते. फार GR हा मोठा आहे, परंतु आपल्याला सगळं काही ते पाहता येणार नाही. फक्त आपल्याला पाहायचं आहे की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा जो GR आहे हा कोणासाठी लागू आहे, तर अनुदानित खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय व सैनिकी शाळेतील पूर्णवेळ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात येत आहे. अशा स्वरूपाचा म्हणजे खाजगी प्राथमिक शाळा असतील किंवा माध्यमिक असतील अनुदानित शाळा, त्या शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हा जो वेतन आयोग आहे हा लागू करण्याचा हा आजचा म्हणजे 22 तारखेचा हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, सातवा वेतन आयोग हा त्यांना आता लगेचच दिलेला आहे, हीच खूपच चांगली गोष्ट आहे. कारण तसं पाहिलं तर सहावा वेतन आयोग हा 6 महिन्यानंतर त्यांना देण्यात आला होता, त्या मानाने हा आदेश फारच लवकर आलेला आहे. ही अत्यंत आनंदाची बातमी आहे शिक्षकांसाठी. तर आपल्या लक्षात आलं असेल आणि हा संपूर्ण GR जर पाहिला आपण तर याच्यामध्ये वेतन निश्चिती जी आहे ती कशाप्रकारे कोणत्या पदाला कोणतं वेतन किंवा कोणतं ग्रेड असेल हे या ठिकाणी GRमध्ये सांगितलेलं आहे. तो संपूर्ण GR तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, शासनाच्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही हा GR त्या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.